Maharashtra Maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
नमस्कार सगळ्यांना. एक विनंती करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. विशेषतः वन्य प्राण्यावरती प्रेम करणाऱ्या, पक्ष्यांवरती प्रेम करणाऱ्या, सुशिक्षित आणि शहरात राहणाऱ्या विशेषतः लोकांसाठी हा व्हिडिओ करतोय. तुम्ही जेव्हा वन्य प्राण्यांना खायला देता, पक्ष्यांना खायला देता, हे जर अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल ही चुकीचं आहे. नीट अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल हे बेअक्कलपणाचं आहे. म्हणजे वन्य प्राण्यांचं नैसर्गिक अन्न त्यांना मिळालं तर ते त्यांच्यासाठी चांगलं असतं. उदाहरणार्थ माकडांना आपण जर काय खायला घातलं, वेफर्स घातले, वडापाव घातला, चणे फुटाणे घातले, तर त्यांचं अन्न नाही, त्याच्यामुळे ते आजारी पडतात, त्याच्यामुळे ते चाणाक्ष होतात, त्याच्यामुळे ते अभ्यास करतात आणि घरात उड्या मारून फ्रीजमधनं घेऊन जाणं, ओरबाडून घेऊन जाणं, असले असले सवय त्यांना लावतात. ते फक्त आपण लावतो. आदिवासी माणसं, खेड्यातली माणसं हे असलं करत नाहीत. आपण सुशिक्षित माणसं करतो. तर सोसायटीला माणसांना आणि रस्त्यातनं येता जाताना घाटामध्ये येणाऱ्या माकडांना खायला घालणं हे चुकीचं आहे, कायदेशीरदृष्ट्या पूर्ण चुकीचं आहे, बेअक्कलपणाचं आहे. कायद्याचा अभ्यास केला तर त्यात तुम्हाला पकडलं जाऊ शकतं. आणि विशेषतः प्राण्यांना फसवून त्यांचं शिकार करण्याची जी प्रथा आहे त्या प्रथेनुसार तुम्हाला अटक केलं जाऊ शकतं. तर ही नम्र विनंती आहे, तुम्ही माकडांना, वन्य प्राण्यांना खायला घालू नका. पशुपक्ष्यांना पाणी ठेवलं तर चालेल, पण त्यांना बोलून पाणी पाजू नका आणि त्यांचं त्यांना नैसर्गिक जगू द्या. ते त्यांच्यासाठी चांगलं आहे, आपल्यासाठी चांगलं आहे. मुळात आपण सुशिक्षित लोकं, सोसायटीतली लोकं त्यांना खायला घालतो, हे चुकीचं आहे. हे मी तुम्हाला विनंतीपूर्वक सांगत आहे, असं करू नका.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.